Audio Jungle.
अल्पावधीतच आपल्या कणखरवाणीने अवघ्या महाराष्ट्रभर आपल्या व्याख्यानातून सुपरिचित झालेले संभाजी ब्रिगेडचे नांदेड जिल्हा प्रवक्ते प्राध्यापक नितीन दारमोड नमस्कार महाराष्ट्राच्या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आज इथे आलेले आहेत. नितीन दारमोड सर हे लालबहादूर शास्त्री महाविद्यालय धर्माबाद येथे कार्यरत असून संभाजी ब्रिगेड ते जिल्हा प्रवक्ते आहेत. त्यांनी आजपर्यंत तीनशे पन्नासहून व्याख्याने महाराष्ट्रभर केली आहेत. त्यांना महाराष्ट्र राज्य युवा रत्न पुरस्कार प्राप्त झाला असून समाज समाजभूषण पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. सामाजिक कार्यात ते नेहमी सदैव अग्रेसर असतात. विद्यार्थ्यांच्या हितासाठी वेळोवेळी लढा देणे, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, पुस्तक वाटप, टॉवेल वाटप, गुणवंताचा सत्कार इत्यादी ते कार्यक्रम नेहमी घेत असतात. आज आपण बोलूया प्राध्यापक नितीन दारमोड यांची.
नमस्कार महाराष्ट्रामध्ये आज आपल्यासोबत विशेष मुलाखतीमध्ये आहेत संभाजी ब्रिगेडचे जिल्हा प्रवक्ता प्राध्यापक नितीन दारमोड सर यांच्याशी आपण बातचीत करूया. अ, नमस्कार सर, आपल्या नमस्कार महाराष्ट्रामध्ये आज आपल्या मुलाखतीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की आपण जो महाराष्ट्रामध्ये साडेतीनशेहून ज अ, व्याख्यान दिले, या संदर्भात आपले अ, आपण थोडक्यात माहिती द्यावी.
जवळपास व्याख्यान देण्याचा म्हणजे फुले शाहू विचारधारा, जी काही फुले शाहू आंबेडकर विचारधारा आहे त्या विचारधारेनुसार आम्ही कार्य करणारेच आहोत. आणि आजपर्यंत साडेतीनशे साडेतीनशेहून जास्ती व्याख्यानं महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आदी ठिकाणी दिले. हा व्याख्यान देण्याचा उद्देश हा एकमेव एवढाच आहे की बहुजन महापुरुषांचा विचारांच्या कार्याचा प्रसार आणि प्रचार व्हावा व त्याचबरोबर आपल्या सर्व समाजामध्ये एक प्रकारची जनजागृती व्हावी आणि सामाजिक विषयाची जी काही बांधिलकी असते ती आपल्या सर्वांमध्ये जोपासावी, हाच नेमका उद्देश घेऊन मी महाराष्ट्रभर व्याख्यानाच्या माध्यमातून फिरत असतो.
अ, साडेतीनशेहून आपण महाराष्ट्रामध्ये व्याख्याने दिले, या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला कोण्या प्रकारचा प्रतिसाद भेटलेला आहे?
मी ज्यावेळेस व्याख्यानं द्यायला सुरुवात केलं त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी जात असताना व्याख्यान दिल्यानंतर असे कित्येक जण माझ्याकडे येतात आणि आईवडीलधारी असतात आणि प्रत्येकजण मला म्हणतात की सर, मला तुमच्याच मुलासारखा म्हणजे तुमच्यासारखाच माझा मुलगा घडवायचा आहे, तर नेमकं काय करावं? तर समस्त ह्या समाजातील तळागाळातील लोकांसाठी मी एवढंच सांगतो, जोपर्यंत आपण आपल्या लेकरांना शिकवणार नाही, म्हणजे जोपर्यंत त्याच्या हातात पुस्तक येणार नाही तोपर्यंत त्याचं मस्तक सुधारणार नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाने आपापल्या मुलांना लहानपणापासूनच शिक्षणाची आवड त्यांच्यात जागृत करावी आणि शिक्षण द्यावं, हाच नेमका माझा उद्देश आहे व्याख्यानाच्या माध्यमातून.
संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, जिल्हा प्रवक्त्याच्या माध्यमातून आपण एक समाजाला कोणता संदेश देण्याचा आपला प- हेतू आहे?
मी सामाजिक संघटनेत कार्य करत असताना कधीही पदाची लालसा बागे बाळगली नाही किंवा अपेक्षा केली नाही. हे माझ्या कार्यानुसार मला पद मिळत गेलं आणि माझं सौभाग्य असं समजतो की मी आजपर्यंत महाराष्ट्रभर जेवढे व्याख्याने दिली आणि त्याचा प्रभाव म्हणा किंवा काही लोकांना त्याचा माझ्यावर परिणाम पडलेला म्हणा, मला आजपर्यंत बरेच राज्यस्तरीय पुरस्कार देखील मिळालेले आहेत. या चळवळीच्या माध्यमातून आणि सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मी एवढंच संदेश देऊ इच्छितो की जास्तीत जास्त प्रमाणे आपला खरा इतिहास जो आहे तो आपण जनतेसमोर मांडावा आणि खऱ्या इतिहासाची बाजू घेऊन आपण चालण्याचा प्रयत्न करावा. कारण आज जो आपण अनेक विषय, सामाजिक विषय हाती घेतलेले आहेत किंवा परवाचच कोपर्डीची बलात्काराची घटना असू द्या किंवा सध्या चालत असलेल्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय असू द्या, ह्या ज्या सामाजिक समस्या आहेत ह्या सामाजिक समस्यांना जोपर्यंत आजची युवा पिढी जोपर्यंत सशक्त होऊन लढा देणार नाही तोपर्यंत क्रांती ही घडणार नाही, एवढंच माझं म्हणणं आहे.
आपण लालबहादूर शास्त्री महाविद्या महाविद्यालयामध्ये प्राध्यापक या पदावर काम करत असताना इतर समाजाला आपण क कोण्या पद्धतीनं वेळात वेळ काढून सम समाजासाठी प्रबोधन करता?
मी ज्यावेळेस संभाजी ब्रिगेड, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद, छावा या माध्यमातून कार्य करण्यास सुरुवात केलेली आहे, त्याचबरोबर माझ्यासोबतचे जे माझे सहकारी आहेत, मग माझ्या ह्या सहकाऱ्यांना प्रत्येक ठिकाणी पद मिळणं हे कठीण होत होतं. त्यावेळेस पदाची लालसा त्यांच्यामध्ये नसताना देखील एक कार्य करण्यासाठी जनसेवा प्रतिष्ठान नावाची एक सामाजिक संस्था आम्ही स्थापन केली. गेल्या वर्षी तेरा ऑगस्ट पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त जनसेवा प्रतिष्ठानची स्थापना केली आणि त्या जनसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत गेल्या वर्षी दुष्काळग्रस्त भागामध्ये जवळपास पंधरा ते सोळा ठिकाणी आम्ही मोफत पाणी पुरवठा केला. त्याचबरोबर ब धर्माबाद तालुक्यामध्ये आजपर्यंत झाला नाही असा गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा घेतला. त्याचबरोबर प्रत्येक वेळेस स्वातंत्र्य दिन असो, प्रजासत्ताक दिन असो, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन असो, अनाथ मुलांना आणि अपंग मुलांना आमच्याकडून शालेय शैक्षणिक साहित्य वाटप हे साहित्य आम्ही वाटप करत असतो. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं सामाजिक समस्या असतील त्यावेळेस आम्ही तो सामाजिक समस्या आमच्या परीनं कशा प्रकारे सोडवता येईल याचा पूर्णपणे ताकदीनिशी प्रयत्न आम्ही नक्कीच करत असतो. परवाच वाचलं की नरेंद्र मोदींनी डिजिटल धनधन योजना या नावाखाली एका लातूरमधल्या एका मुलीला एक कोटीचं बक्षीस दिलेलं आहे. चांगली गोष्ट आहे, नक्कीच चांगली गोष्ट आहे. पण त्याच लातूरमध्ये आणखीन एका मुलीने आपल्या वडिलांना किंवा आपल्या वडिलांना कर्जमाफी असताना देखील हुंडा देऊ नये म्हणून तिने आत्महत्या केलेली आहे. म्हणजे ही किती शोकांतिका आहे. एकीकडे माणूस हा जेवढं विज्ञानरूपी कामधेनू प्रसन्न झाल्यानंतर जेवढं डिजिटल होत चाललेला आहे तेवढंच हुंड्यासाठी एका स्त्रीला किंवा एका महिलेला आत्महत्या करावी लागत आहे. ही आजच्या समाजाची खरी शोकांतिका आहे. आणि हुंडा पद्धत ही आधीपासून चालत आलेली रूढी परंपरा जी आपल्या माणुसकीला लागलेली एक काळीमा आहे. आणि परवाचीच घडलेली एक घटना की असं समजलं जाते की बाबा हुंडा घेणे हे समाजामध्ये एक प्रकारचं आपल्यासाठी ब्राईटनिंग केस आहे, म्हणजे आमच्यासाठी एक चांगला शोकेस आहे असं म्हटलं जातं. पण हुंडा पद्धती ही अतिशय जीवघेणी पद्धत आहे आणि प्रत्येकाने या हुंड्याचा अतिशय प्रमाणे तीव्र विरोध करावा. आणि मी स्वतः जिल्हा प्रवक्ता या नात्यानं मी स्वतः आज शपथ घेतोय, मी ज्यावेळेस विवाह करेन त्यावेळेस नक्कीच एक रुपया देखील हुंडा घेणार नाही अशी मी शाश्वती देऊन तुम्हा सर्वांना मी आवाहन करतो की हुंडा पद्धत ही लवकरात लवकर आपण सर्वांनी मिळून बंद करावा.
हे होते आपल्यासोबत प्राध्यापक नितीन दारमोड सर यांच्याशी आपण जी चर्चा केली, या चर्चेच्या माध्यमातून त्यांची जी चळवळ आहे त्या नक्कीच ही चळवळ जनतेला प्र प्रेरणादायी ठरू शकते. महेश जोशी, धर्माबाद.